जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजन मोरे यांनी हॉटेल व्यावसायिकांच्या आस्थापनातून बेकायदेशीर अवैधरित्या घरगुती वापराचे सिलेंडरवर कारवाई केल्याने घरगुती सिलेंडर वापर करणाऱ्या व्यवसायांमध्ये खळबळ. हॉटेल व्यावसायिकांना नियमानुसार व्यावसायिक सिलेंडर वापरणे बंधनकारक असताना अवैध बेकायदेशीररित्या घरगुती सिलेंडर वापर करणाऱ्या हॉटेल व्यवसायांवर कारवाई करण्यात आली आहे. नव्याने तळोदा पोलीस ठाण्यात रुजू झालेले पोलीस निरीक्षक राजन मोरे यांनी केलेल्या कारवाईमुळे शहरातील नागरिकांमध्ये पोलिसांबद्दल आदर वाढला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजन मोरे यांनी तळोदा शहरात सुरू असलेल्या अवैध गॅस बाळगणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली. अनेक हॉटेल व्यावसायिक घरगुती गॅस सिलिंडर अवैधपणे वापरत असल्याने यांच्यावर तुळजा पोलिसांकडून कारवाई करण्यात आली आहे. हॉटेल व्यवसाय करणाऱ्यांसाठी अधिक क्षमतेचे आणि सुरक्षित असे गॅस सिलेंडर देण्यात येत असतात, मात्र हॉटेल व्यावसायिक पैसे वाचवण्यासाठी घरगुती गॅस सिलेंडर अवैधरित्या वापरत असल्याने तळोदा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजन मोरे यांनी धाक कारवाई करत घरगुती व्यावसायिक सिलेंडर जप्त करण्यात आले आहेत. तळोदा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्यावर नुकताच तळोदा पोलीस ठाण्याचा पदभार घेतला असून पदभार घेतल्यानंतर शहरात दमदार कारवाई केल्याने नागरिकांमध्ये पोलिसांबद्दल आदर आणि गुन्हेगारांमध्ये पोलिसांबद्दल भीती निर्माण झाली असून पोलिसांकडून करण्यात आलेल्या या कारवाईमुळे तळोदा शहरातील नागरिकांकडून स्वागत केले जात आहे. तळोदा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.